मुंबई राज्यातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य असलेल्या यशोमंदिर सहकारी पतपेढीची सेहेचाळीसावी सर्वसाधारण सभा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संकेत हुलवळे यांच्या अध्यक्षतेखाली घाटकोपर येथे श्रीमती झवरेबेन पोपटलाल सभागृह येथे खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली असल्याची माहिती संस्थेचे कार्यसम्राट उपाध्यक्ष सुरेशराव सावंत यांनी दैनिक गावकरीशी बोलताना दिली. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ संचालक मधुकर गायकर, भाऊ आरोटे, बाबुराव गायकर, भानदास आरोटे, भरत फापाळे, शिवाजी संतू आरोटे, शरद बोडके, चंद्रकांत हुलवळे, शिवराम गवांदे, नामांकित विधितज्ञ जयसिंग बांगर, सुनील खरात, सौ हेमलता वाजे, सौ कल्पना विलास आरोटे, बजरंग नागरे, कर्मचारी प्रतिनिधी सीताराम आरोटे आदी उपस्थित होते. संस्थेचे उपाध्यक्ष सुरेशराव सावंत यांनी बोलताना सांगितले की संस्थेने सहाशे कोटीच्या व्यवसायाकडे वाटचाल केलेली असून ही संस्था सभासदांची मातृसंस्था असून या संस्थेनं बावीस पूर्णांक नऊशे त्रेपन्न पूर्णांक बेचाळीस तर ठेवी तीस पूर्णांक सातशे सत्तेचाळीस पूर्णांक एक्क्याण्णव गुंतवणूक, तेरा पूर्णांक नऊशे सोळा पूर्णांक एकसष्ट कर्ज वितरण, बावीस पूर्णांक नऊशे त्रेपन्न पूर्णांक बेचाळीस खेळते भागभांडवल, एकेचाळीस पूर्णांक पाचशे तीस पूर्णांक तेरा निधी, सहा पूर्णांक सत्तेचाळीस पूर्णांक एक्कावन्न वसूल भागभांडवल, दोन पूर्णांक एकशे बासष्ट पूर्णांक नव्वद आहेत. त्याबरोबरच संस्थेने आर्थिक वर्षात तीनशे सात कोटी ठेवी तर दोनशे एकोणतीस कोटी असा पाचशे अडतीस कोटींचा संमिश्र व्यवसाय करून एक हजार कोटींच्या वाटचालीकडे पुढचे पाऊल टाकलेले आहे. यावर्षी सभासदांना दहा टक्के लाभांश देण्यात आलेला आहे. कर्ज आणि वैयक्तिक महत्तम कर्ज मर्यादा एक कोटी पंचवीस लाखपर्यंत करण्यात आलेली आहे. याचा लाभ सभासद मोठ्या प्रमाणात घेत असताना दिसत आहेत. ही संस्था सरळ व्याजाने कर्ज देत असून राष्ट्रीयीकृत बँकांची कर्ज टेकओव्हर करत आहे. ठेवीदार यांचा विश्वास संपादन करून राज्यातील शिखर संस्थांमध्ये या संस्थेचा प्रथम क्रमांक लागतो. या संस्थेचे कर्तव्यदक्ष संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग आणि सभासद यांच्या विचाराने आपल्या आकांक्षांच्या क्षितिजाला अर्थ देणारी पतसंस्था म्हणून या संस्थेचा संपूर्ण सहकार क्षेत्रात व्यवसायरूपी आगेकूच सुरू आहे. संस्थेचे स्वर्गीय माजी अध्यक्ष सगाजीराव हुलवळे, जे डी मते यांचा आदर्श मनी धरून या संस्थेचं व्यवसायाकडे वाटचाल सुरू आहे. या संस्थेची नुकतीच सेहेचाळीस वार्षिक सभा खेळणे संपन्न झाली. यावेळी इयत्ता दहावी आणि बारावी यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी सर्व विषय एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Gavkari news, doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.